शहरामध्ये सारसबाग या ठिकाणचा दोन दिवसापासून एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये ना-, स्थानिक नागरिकांमध्ये पुणे शहरामधून प्रत्येक ठिकाणाहून एक संतापाची लाट आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमका हा व्हिडिओ जो आहे तो काय आहे, हा घडलेला प्रकार काय आहे, याची आपण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत बजरंग दलाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत संयोजक नितीनजी महाजन आहेत, यांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत. नितीनजी, दोन दिवसापासून पुणे शहरामध्ये एक प्र-, व्हिडिओ व्हायरल होतोय, नेमका हा काय प्रकार आहे?
प्रथमतः तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्या मागे काहीतरी पार्श्वभूमी आहे. तो व्हिडिओ आत्ता कोणी बाहेर आणला, तो कसा बाहेर आला आणि ही योग्य वेळ का होती तो बाहेर आणायची? जर त्याची सत्यता जर पडताळली तर हा व्हिडिओ दोन हजार बावीसचा आहे, पाच पाच दोन हजार बावीस. आणि त्या व्हिडिओमध्ये जे तरुण दिसतायत त्यांच्यावर दुर्दैवाने अज्ञात व्यक्ती म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे. आता पोलीस प्रशासनाने त्यांना अटक केली, ते कृत्य केलं म्हणून त्यांना जा विचारला असं कुठल्याही आमच्या निदर्शनात आजपर्यंत आलेलं नाहीये. पण हा व्हिडिओ आता व्हायरल होण्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की गेले महिनाभर त्या सारस बागेमध्ये काही समाजकंटकांनी काय जो उत्थान मांडलाय, जे गैरवर्तन सुरू केलंय, त्याच्या वारंवार घटनेच्या काही तक्रारी आमच्याकडे येतात. आणि समस्त hindu समाज म्हणून आणि एक बजरंग दलाचे कार्यकर्ते म्हणून हे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी देखील आमची आहे. तर सगळ्या सकल चौकशी केल्या असता आमचं पुण्यातलं असं आराध्य दैवत गणपती बाप्पा सिद्धिविनायक, सारसबागेतला सिद्धिविनायक, ज्याला अख्ख्या महाराष्ट्रभर तळ्यातला गणपती म्हणून प्रसिद्ध आहे, ह्या तळ्यातल्या गणपतीच्या सभोवती एक मोठं बगीचा आहे, महानगरपालिकेचं गार्डन आहे. आणि गेले महिना दीड महिन्यापासून एका विशिष्ट समाजाचे नागरिक मोठ्या प्रमाणे शुक्रवारी असेल किंवा अन्य दिवशी तिथे मोठ्या प्रमाणे गर्दी करतात. त्या बागेत फिरण्याला कोणाला बंदी नाही आहे, परंतु त्या बागेमध्ये आमच्या अस्मिता, एक हिंदूंचं श्रद्धास्थान आणि आमचं धार्मिक ठिकाण म्हणजे सिद्धिविनायक गणपती आहे. तर काही गोष्टी लक्षात अशा आल्या आहेत की त्या समाजकंटकाकडनं तिथे बागेमध्ये येऊन मांस खाण्याचा प्रकार होतोय आणि तेवढ्यावर ते थांबता नाहीत तर त्या मांसाची हळं असतील किंवा ते खरकट असेल की त्यांनी त्या तळ्यात फेकलं जातंय, तिथं तो डबा धुतला जातोय. आणि त्या तळ्यातले कमळ जे अख्खे महाराष्ट्रभरात नाही तर देशभरातनं लोक त्या कमळ बघण्यासाठी आणि त्या गणपतीच्या दर्शनासाठी येतात आणि ते कमळ आम्ही गणपती बाप्पाला वाहण्यासाठी पूजेसाठी अर्पण करतो. आणि तिथे हे नालायक लोक गो मांस खाऊन तो डबे धुण्याचा खरकटे टाकण्याचा कार्यक्रम करतायत. तर प्रथमतः आम्ही ह्या नालायक लोकांचा बजरंग दलामार्फत जाहीर निषेध व्यक्त करतोय.
आणि या आमच्या भावना दुखवल्या त्याबद्दल परत एकदा पोलिसांनी सकल चौकशी करून जर ते कुठल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत असतील तर त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा की आमच्या भावना त्यांनी दुखवल्यात. या अशा समाजकंटकांच्या माध्यमातून परत अजून एक प्रकार समोर आलाय की तिथे मोठ्या प्रमाणात हिंदू तरुण तरुणी, मुली, आया बहिणी आमच्या फिरायला येतात, त्यांच्या समोर अश्लील चाळे करणे, गैरवर्तन करणे या समाजकंटकातल्या एक विशिष्ट समाजाच्या लोकांकडनं होतोय. आणि आमच्या अशा अस्मिताच्या ठिकाणी यांनी हा जो उच्छाद मांडलाय आणि जो व्हिडिओ तुम्ही मगाशी ज्याचा उल्लेख केला ते प्रकार आताही घडत असतील. हा दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रकार आहे. या प्रकरणामागे कोण याचा मास्टर माइंड आहे, या मुलांकडनं तो कोण करून घेतोय? कारण की जर तुम्हाला माहित असेल तर सारसबागेच्या शंभर मीटरच्याही कमी अंतरावर असं आझमबाग मशीद आहे. जर तुम्हाला नमाज पठण करायचंच आहे तुम्ही त्या मशिदीत जाऊन करू शकतात, पण तुम्हाला हिंदूंच्या भावना जाणून बुजून दुखवायच्या आहेत म्हणून तुम्ही हा प्रकार तर करत नाहीत ना. तर माझं पोलीस प्रशासनाला असेल किंवा महानगरपालिकेला असेल, ज्याच्याकडे या गार्डनची, या बागेची देखरेखीची नियोजन व्यवस्था आहे, तर तुम्ही अशा काहीतरी आचारसंहिता, अशा काहीतरी नियमावली तिथे लावाव्यात की हा असा गैरप्रकार पुन्हा कुठल्याही बागेत आणि कुठल्याही धार्मिक ठिकाणी घडू नये. तर पोलीस प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करावी आणि या दोषींवर कारवाई करून एक समाजात एक नवीन विचार निर्माण करावा की या समाजात कुणीही कुणाच्या भाव-, धार्मिक, धार्मिक भावना दुखावणार नाही आणि असे प्रकार वारंवार होणार नाही.
आता सध्या आम्हाला अशी माहिती कळते की सारसबाग गणपती मंदिरा आवारामध्ये या ठिकाणी शिववंदना घेतली म्हणून एका तरुणावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ही दुर्दैवाची बाब आहे की hindustan एक स्वतंत्र hindustan आहे आणि या स्वतंत्र हिंदुस्थानाच्या मुक्तीसाठी किंवा हे हिंदू राष्ट्र असेल किंवा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या तीन तीन चार चार पिढ्या ह्याच्यात गमावल्या आहेत आणि सगळ्या हिंदूंना एक स्वाभिमानाने ताटमानेने जगावलं शिकवलंय. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने झालेलं हे आमच्या सारसबागेचं मंदिर आहे. पेशव्यांच्या हातून ह्या मंदिराची निर्मिती झाली आहे आणि ह्याच मंदिरात जिथे शिवशक्ती संगम होतो तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मोठ्या अभिमानाने घेतलं जातं आणि पुणे तर ही त्यांची कर्मभूमी आहे. अशा ठिकाणी कुठल्या मंदिरात, ते सारसबागेचं मंदिर असेल, कुठल्या गल्लीतला चौक असेल किंवा कुठली मूर्ती असेल, कुठला स्टॅच्यू असेल, त्याच्या समोर देखील असं कृत्य जर होत असेल की एखादा हिंदू तरुण चार पाच दहा तरुणांचा समूह घेऊन तिथं शिववंदना करत असेल आणि त्याच्यावर जर गुन्हा दाखल होत असेल तर ही खरंच लाजिरवाणी गोष्टी आहे की हा अखंड hindustan या छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो आणि त्यांची शिववंदना घेण्यासाठी जर कुठल्या मंदिरासमोर शिववंदना झाली जर त्याच्यावर जर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करत असेल तर मी पोलीस प्रशासनाचा बजरंग दलाकडनं जाहीर निषेध करतो. नाही, जास्ती लांबची गोष्ट म्हणल्यास पुण्याच्या पूर्व भागामध्ये गेले चार पाच दिवस झाले त्या हिंदू तरुणांवर, जे दलित समाजाचे, एक मागासवर्गीय समाजाचे तरुण जर हिंदुत्वाचं काम करत असतील, गोरक्षणाचं काम करत असतील, त्यांच्या मागण्यांवर ते ठाम असतील, तर अशा तरुणांवर जिहाद्यांकडून हल्ला करून त्यांची बोटं छाटली जात आहेत, मार मारतायत, रक्तबंबाळ करतायत. या गोष्टींवर पोलिसांचं लक्ष नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. मात्र एक हिंदू तरुणाने हिंदू मंदिरात शिववंदना घेतली तर याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करतायत. खरंच ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि या गोष्टीसाठी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
आता आपण जे म्हणताय की वारंवार हिंदू युवकांवरती काही जिहादांकडून किंवा काही व्यक्तींकडून हल्ले केले जातात, तर याच्यावरती पोलिसांनी तर कारवाई नक्कीच केली असेल.
ते कारवाई केली असेल मग पोलिसांचा धाक उरलेला नाही का, हा माझा प्रतिप्रश्न आहे. जर अशा कृत्य केल्यानंतर पोलीस प्रशासनाकडनं जर त्यांच्यावर धाक असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत असेल, तर एका गोष्टी करता ती घडली म्हणून त्या समाज बांधवांनी जाहीर मोर्चा कलेक्टर साहेबांकडे नेला आणि तो मोर्चा काढला म्हणून परत त्या समाजाने तो मोर्चामध्ये का सामील झाला म्हणून जर त्याच्यावर हल्ला होत असेल तर पोलीस प्रशासनाचा किती धाक उरलाय हे आपल्याला त्या गोष्टीच्या गांभीर्यावरनं कळतं. जर मी एखाद्या मुलाच्या, एखाद्या हिंदू कार्यकर्त्याच्या न्याय मिळण्यासाठी जर मी कुठलं प्रशासनाकडे दाद मागत असेल आणि त्या मोर्चामध्ये जर तो दुसरा तरुण दाखल होत असेल तर त्या मोर्चामध्ये तू का दाखल झाला अशी विचारणा जर एका समाजकंटकाकडनं त्या पोराला होत असेल तर तेवढ्यावर थांबून त्या मोर्चामध्ये तो सामील झाला म्हणून त्याच्यावर प्राणघातक हल्ला होत असेल तर मलाच पोलिसांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुमचा धाक किती उरलाय? आणि हा धाक या समाजकंटकांना उरला नसेल तर शेवटी पोलीस प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून बजरंग दलावर रस्त्याला उतरावं लागेल आणि यांना एक धाक निर्माण करावा लागेल. या स्वतंत्र भारत देशात समानतेने जर राहायचं असेल तर संविधानाचं पालन करावं लागेल आणि संविधानाचं पालन तुम्ही करत नसाल तर संविधानाच्या पलीकडे आमच्या भगवंताने आमच्या देशाला वर प्रेम करण्याची भावना आमच्यात निर्माण केली आहे आणि आमच्या देव देश धर्मासाठी बजरंग दलाचा कार्यकर्ता हा सदैव तत्पर असतो. जर तुम्हाला जराही प्रशासनाचा धाक उरला नसेल तर bajrang dal तुम्हाला तोडीस तोड उत्तर देण्यास तयार आहे.
म्हणजे आता आपण म्हणला की काही लोकांकडून तिथे जे सारसबाग येथील गणपती मंदिर आहे तिथं मांसाहार केला जातो. मांसाहार केल्याच्या नंतर तेथील जे मांस आहे किंवा जे काही मांसाहारी पदार्थ आहेत ते तिथल्याच पाण्यामध्ये टाकले जातात, त्याच्यामुळं धर्म बाटवण्याचा प्रयत्न केला जातो.
हा तसाच प्रकार आहे. आता बरेच जिहादाचे प्रकार समोर आज आहे, लव जिहाद आहे, लँड जिहाद आहे, आता हा धार्मिक जिहाद तुम्हाला म्हणता येईल. गरज नाही हो हिंदूंच्या आस्थेच्या ठिकाणी तुम्ही मांसाहार करणं, आणि मांसाहार करून तुम्ही तेवढ्यावर थांबत नाही तर तुम्ही त्या तळ्यामध्ये जे पवित्र तळ आहे त्या तळ्यातले कमळ पुष्प आम्ही ते आमच्या गणपतीला अर्पण करतो, त्या तळ्यामध्ये जर तुम्ही मांसाहार करून त्या शिळं अन्न टाकत असाल, त्या हाडं टाकत असाल तर आम्हाला आमच्या आस्थेप्रमाणे वाटतं की तुम्ही आमचा धर्म बाटवण्याचा प्रयत्न करत आहात. पण हिंदू धर्म एवढा तकलादू नाहीये की तुम्ही तो बाटवल्याने तो बाटणार आहे. आमचे सावरकर म्हणतात, सावरकर असं म्हणतात, जर यांच्या बाटवल्याने जर हिंदू धर्म बाटवत असेल तर मी अख्खा मुसलमान जरी खाल्ला तरी मी बाटणार नाही. आम्ही सावरकरांच्या विचारावर चालणारी लोक आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक आहोत. जर हा प्रकार वेळीच थांबला नाही, असे जिहाद वारंवार जर होत असले तर आम्हाला आमच्या बजरंग दलाच्या स्टाईलने हे उत्तर द्यावंच लागेल.
आताच आपण पाहताय की पुण्यामध्ये जो वारंवार हिंदू युवकांवरती होणारा हल्ला असेल, धार्मिक जिहाद असेल, या प्रकरणावरती bajrang dal आक्रमक होताना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हिंदू युवकांना योग्य तो न्याय मिळाला नाही तर bajrang dal त्यांच्या पद्धतीने उत्तर देणार असंही सांगण्यात येत आहे. प्रशासन या घटनेचं गांभीर्य कितपत घेतंय आणि कितपत योग्य ती कारवाई करतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Sudarshan Marathi. अक्षय धोमाले, पुणे.